जगामध्ये कुणालाही कोणतीही अडचण भासल्यास किंवा त्याच्यावर व त्याच्या कुटुंबावर कसलेही संकट उद्भवल्यास त्या प्रत्येक व्यक्तीला फक्त आणि फक्त त्या क्षणी देवाचीच आठवण येते. त्याच्या तोंडातून एकच शब्द निघतो, देवा आम्हास मदत कर. अशा या आपल्या भक्तांना देव कोणत्या ना कोणत्या माध्यमातून मदत करून त्याचे संकट दूर केल्याची प्रकरणे सुद्धा जगामध्ये भरपूर आहेत. असाच काहीसा प्रकार कोरोना महामारी व त्यामुळे लागलेल्या लॉकडाऊनमुळे गरीब मजूर वर्गावर आपला उदरनिर्वाह करणे आणि एवढेच नव्हे तर त्यांचे जगणे सुद्धा असह्य झाले आहे. या परिस्थितीमध्ये धारणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांनी गरीब कुटुंबातील सदस्यांचा आवाज ऐकून खाकी वर्दीतील देवमाणूस देवदूताच्या स्वरूपात कुसुमकोट गावामध्ये पोचला. लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये रिकाम्या हाताने पोचणे योग्य नसल्यामुळे विलास कुलकर्णी यांनी या गरीब कुटुंबास मदतीचा हात म्हणून किराणा किट आणि भाजीपाला किट वाटप करून त्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलविले. तसेच प्रत्येक घराघरामध्ये जाऊन स्वतःच्या व त्यांच्या पोलीस अंमलदार लोकांनी अडचणी आणि समस्या जाणून घेतल्या. भविष्यामध्ये कोणतीही अडचण भासल्यास धारणी पोलीस स्टेशनला संपर्क साधण्याबाबत सांगण्यात आले. नेहमी समाजकार्य, मानवसेवा, प्राणीसेवा करणारे विलास कुलकर्णी खरोखरच मेळघाटामध्ये एक देवदूत म्हणून ओळख पटल्यानंतर या नागरिकाने खाकी वर्दीतील एक देवमाणूस म्हणून हाक मारतात. नेहमी हा खाकीतला देवमाणूस देवदूत म्हणून गरिबांना मदतीचा हात देतो. अशा या खाकी वर्दीतील देवदूताचे, देव माणसाचे कौतुक करायचे तरी किती, कारण हा खाकी वर्दीतील माणूस आपले समाजकार्य, मानवसेवा, प्राणीसेवा गेल्या बऱ्याच काळापासून अविरतपणे करीत आहे. शेवटी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करावीशी वाटते की गरिबाच्या मदतीकरिता आणि त्यांना मदतीचा हात देण्याकरिता या खाकीतील देवमाणसाला चांगले आरोग्य लाभो तसेच दीर्घ आयुष्य लाभो, कारण गोरगरिबांना या मदतीच्या हाताची खरोखरच गरज आहे. मेळघाटातल्या धारणी येथून विदर्भ न्यूजकरिता तस्मीन शेख, सुलेमान मेमन व जुगल किशोर जयस्वाल यांचा हा वृत्तांत.